बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. काल सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. सुरुवातीला काही तुरळक सरी कोसळल्या, मात्र मुसळधार पाऊस झाल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. परिणामी खरीप पिके पाण्याखाली गेली आहेत. तर सिंदखेडराजा तालुक्यातील सोनोशी परिसरात सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. ढगफुटी सदृश पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले. तर राहेरी सोनोशी मार्ग तब्बल तीन ते चार तास बंद राहिला. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून खरीप हंगामातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केले. शेतात पाणी साचल्याने काढणीत आलेली सोयाबीन पिके सडण्याची शक्यता आहे.
हे पाणी केंगाराजा मापक यंत्र हे पाणी सुद्धा दाखवित नाही, इतकं पाणी पडून शेतकऱ्याच्या याच्यामध्ये. आणि शेतकऱ्याचा म्हणजे काय ते समुद्रातलं पाणी थोडं आलेलं आहे. हा, सरकारने याची काहीतरी दक्षता घ्यायला पाहिजे. शेतकऱ्याचे पाहे नुकसान हे पाणी, हे पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी पाणी पाहे, पाणी हे पाणी आहे का काय आहे शेतकऱ्याचा? हे शेतीमधलं नुकसान पाहे. सध्या पाणी चालू आहे हो. हे लाईव्ह दाखवण्यासाठी आम्ही हे करत आहे. पाणी पहा सध्या शेतकऱ्याचा शेतीमधलं पाणी. हा,
मित्रांनो, आपण किनगावराजा महसूल मंडळामध्ये, सिंदखेडराजा महसूल मंडळामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी शेतकरी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. त्यांचं म्हणणं आहे पर्जन्यमापक यंत्रणा बंद आहे आणि
बंद आहे, बंद आहे. पण दाखवून राहिलं पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये इतकं पाणी असून हे दाखवून राहिलं पाहे शेतकरी पाणी पाहे पाणी. सरकार मायबाप, जगाचा मायबाप पण पोशिंदार म्हणतात ना. हे पहा पाणी, सध्या पाणी हे किंगाराच्या सर्कल मध्ये पाणी हाय पाणी पहा पाहे सरकार मायबाप आहे.